सर्वांना नमस्कार. Voice Of Media च्या या विठोबा नगरीत होत असलेल्या अधिवेशनाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभरातून आलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. अवघ्या चार वर्षापूर्वी लावलेले हे छोटंसं रोपटं आज वटवृक्षात रूपांतरित झालं आहे. या जगातला Voice Of Media चा पहिला सदस्य मी आहे. माझ्यापासून या Voice Of Media ची सुरुवात झाली. आज छप्पन देशात आपण पोहोचलो. छप्पन देशामध्ये नुसतं पोहोचलो नाही, तर पत्रकाराच्या प्रत्येक अडचणीसाठी संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी आपण आंदोलने केले, शासनावर दबाव टाकलाय. जेव्हा जेव्हा ग्रामीण भागातील तळागाळातील पत्रकारांचे प्रश्न येतील त्यावेळेस संघटना पूर्ण ताकदीनिशी पत्रकारांच्या मागे उभी आहे. अनेक प्रश्न पत्रकारांचे या संघटनेच्या माध्यमातून शासन दरबारी आम्ही मांडलेले आहेत. खरं तर या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मार्गदर्शक संदीपजी काळे यांचं किती आभार मानावं. सातत्याने पत्रकारांच्या भल्यासाठी धडपड करून, संघटित करून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नरत आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये दिव्या मॅडम, संदीप सर प्रत्येकाला कॉल करायचे. आजही तीच मेथड संदीप सरांची आहे. या अधिवेशनाच्या निमित्ताने आम्ही मराठवाड्यातील प्रत्येक जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षाला या अधिवेशनाच्या निमित्ताने संदीप सरांना आम्ही बोललेलो आहोत. मित्र हो, आपण जोपर्यंत संघटित होणार नाहीत तोपर्यंत आपले प्रश्न सुटणार नाहीत. तेव्हा आपल्यातील आसपास आपसा आपसात असणारे मतभेद बाजूला सारून संघटना कशी सशक्त होईल यासाठी सर्वांना आपल्याला काम करायचं आहे. या अधिवेशनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.